महोदय, या अगोदर जसं सहकार्याने सांगितलं तशाच प्रकारे गिरणी कामगारांच्या बाबतीतली गेले अनेक दिवस आपण निव्वळ फक्त साहेब सभापती महोदया चर्चा करतोय. 1,40,000 गिरणी कामगारांना घरं देण्याची योजना आपण मान्य केली. 14 वर्षामध्ये आतापर्यंत आपण 15,000 घरं देण्याची भूमिका घेतली, परंतु गेल्या 2.5-3 वर्षाच्या या कारकिर्दीमध्ये घोषणा होऊन पण देखील सभापती महोदय अजून घराचा प्रश्न त्यांचा अद्यापही सुटलेला नाहीये. आणि म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी जिल्हा जिल्हा स्तरावरती देखील लोक संघटित होत आहेत. आजही सभापती महोदया मोठ्या प्रमाणावरती हे गिरणी कामगार आज आझाद मैदानवरती येऊन आक्रोश मोर्चा काढण्याची त्यांच्यावरती ही वेळ आलेली आहे. खरं तर मराठा आरक्षणाचा विषय चालल्यामुळे त्यांनी जिल्हा जिल्हा स्तरावरती जे असलेले आंदोलन त्याला स्थगित देऊन आज ते या निमित्ताने येत आहेत. आणि हा तब्बल 1,40,000 लोकांचा आणि प्रत्येक माननीय आमदारांच्या मतदारसंघाशी संबंधित असलेला विषय आहे सभापती महोदय. आणि म्हणून माझी विनंती आहे की या अनुशासनाने का होईना गिरणी कामगारांचा मोर्चा, 3 मोर्चे आहे सभापती महोदय. गिरणी कामगारांचा मोर्चा एक आलेला आहे, महानंदा डेअरीचा NDD आपण देणार म्हणून घेऊन घोषणा झाली, ते देखील कामगारांना 6 महिने झालेच वेतन दिलेलं नाहीये. हाफकिन इन्स्टिट्यूटची पण तीच अवस्था आहे. आणि म्हणून सभापती महोदय आपल्या माध्यमातून या गिरणी कामगारांचा जो आक्रोश मोर्चा आज आलेला आहे, किमान सभापती महोदय शासनाने त्यांचा शिष्टमंडळाला तरी बोलून घ्यावं, पण तेही बोलून घेतले जात नाही. जिल्हा जिल्हा स्तरावरती जाऊन आपण भाषणं करतो, आपण घरं देणार घरं देणार म्हणून सांगतो, पण अद्यापही देखील त्याची अंमलबजावणी दुर्दैवाने होत नाहीये. आणि म्हणून आपल्या माध्यमातून सभापती महोदय शासनाला माझी विनंती आहे, आग्रह आहे की या आक्रोश आंदोलनाला सामोरे जावं किंवा त्यांच्या शिष्टमंडळाला तातडीने बोलून घेऊन त्यांच्याशी चर्चा करून तुम्ही नेमकं कधी घर देणार आहात, काय करणार, आणि कायदा केलाय सभापती महोदय, आणि त्याची तरतूद जशी आपण केलेली आहे त्याच्या लवकरात लवकर निर्णय हे अंमलबजावणी कधी आणणार आहात या बाबतीतली आपण सूचना करावी.
सन्माननीय मंत्री महोदय, दखल घ्या. गिरणी कामगारांच्या प्रश्नावर बैठक मागताय ते पुढच्या 2-3 दिवसामध्ये.
होय सभापती महोदय.